अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामी चरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आज बघणार आहोत होळी आहे, त्यानिमित्त मी तुम्हाला एक छोटीशी म्हणजे सेवा सांगणार आहे, उपाय सांगणार आहे, तो तुम्ही आवर्जून करा अशी मी आशा करते. तर बघा, होळी आहे 24 तारखेला, 24 मार्चला होळी आहे, हुताशनी पौर्णिमा आहे त्या दिवशी. आणि आपल्या हिंदू धर्मात होळीला म्हणजे प्रत्येक सणाला बघा खूप अनन्यसाधारणपणे महत्व असतं. आपण ते खूप भक्तिभावाने साजरे करत असतो. तर फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होळी दहन केले जाते. होळीच्या दिवशी घरासमोर होळी पेटवली जाते. कोणी सामूहिक होळीमध्ये जातं तर कोणी घरासमोर होळी पेटवली जाते. तर होळीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्व असतं बघा. होळीच्या दिवशीच नाही तर प्रत्येक सणाला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्व असतं. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. बघा, होळी याच्या आधी आपण आहे ना काय करत असतो, म्हणजे आपण आपल्या घरात सकारात्मकता ठेवत असतो, नकारात्मकता सगळे आपण घराच्या बाहेर काढत असतो. आणि ती का काढत असतो, कारण आपल्याला प्रभावी सेवा करायच्या असतात त्यामुळे. कारण बघा, एकीकडे असं होतं सगळी अस्वच्छता आहे आणि एकीकडे तुम्ही पूजा करताय, तर त्या पूजेचं म्हणजे काहीच अर्थ नाही, काहीच लाभ होणार नाही तुम्हाला, काहीच तुम्हाला फळ मिळणार नाही. का तर कारण तुमच्या घरात अस्वच्छता आहे. तर त्यामुळे तुम्ही कधी पण लक्षात ठेवा, आपण स्वच्छता ठेवायची सगळे संपूर्ण घरात, तरच आपल्या पूजेला आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो त्याच्यात आपल्याला फळ मिळतं. कारण सणासुदीच्या दिवशी ना देवी देवतांचा खूप प्रभाव असतो बघा, आपल्या पृथ्वीवर खूप प्रभाव असतो त्या दिवशी. आता समजा अमावस्या बघा, पौर्णिमा, दुर्गाष्टमी, म्हणजे असे प्रत्येक जे सण असतात बघा, त्यावेळेस देवी देवतांचे जास्त प्रमाणात म्हणजे प्रभाव असतात खाली पृथ्वीवर. त्यामुळे आपल्याला स्वच्छता कायम ठेवायची असते. असं नाही की सणासुदीला तुम्ही स्वच्छता ठेवा आणि इतर वेळेस तुम्ही अस्वच्छता ठेवा घरात, असं नाही करायचं कधीच. तर त्यामुळे तुम्हाला मी सांगते, स्वच्छता ठेवा तुम्ही घरात आणि मग तुम्ही पूजेला लागा, सेवेला लागा आपल्या. कारण आपल्या प्रभावी सेवा खूप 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 अतिशय महत्वाच्या असतात आणि त्याचे आपल्याला फळ मिळायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला सकारात्मकता आपल्या घरात ठेवायची असते. तर बघा, तुम्हाला मी आज सांगणार आहे, तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे, जास्त काही करायचं नाहीये तुम्हाला, फक्त छोटासा उपाय करायचा आहे, तो तुम्ही आवर्जून करा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, 5 रुपयाचा डॉलर असतो ना, 5 रुपये, 5 रुपयाचा शिक्का, तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुम्ही काय करायचं आहे बघा, तुमच्याकडं चांदीचं समजा चांदीचं ग्लास, वाटी, डिश जे काही असेल, म्हणजे असं नाही की ग्लासच पाहिजे आणि डिशच पाहिजे, वाटी छोटीशी असली तरी चालेल तुम्हाला. म्हणजे बघा काय लागणार आहे, चांदी किंवा तांब्याचं किंवा पितळाचं, नाहीतर तो स्टील असलं तरी चालेल. तसं काही नाही की चांदीचं असलं पाहिजे, पण चांदीचं असलं तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे म्हणलं मी तुम्हाला की चांदीचं पाहिजे, आणि चांदीचं नसेल तर तुम्ही तांब्याचं, पितळाचं, स्टीलचं तुम्ही घेऊ शकता, तसं काही नाही. तर असं नाही की मोठंच भांडं पाहिजे तर ग्लासच पाहिजे, तसं काही नाही. बघा छोटीशी वाटी असली, छोटीशी डिश असली तरी चालेल, ती तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, गाईचं आपलं कच्चं दूध असताना जे आपण गरम नाही करत, ज्यावेळेस आपण दूध आणतो त्यावेळेस आपण गरम करतो, तर गरम नाही करायचंय, कच्चं दूध घ्यायचंय तुम्हाला. आणि कच्चं दूध घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्या वाटीमध्ये टाकायचं आहे, कच्चं दूध टाकायचं आहे. परत थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि खडीसाखर टाकायची आहे, तुम्हाला खडीसाखर टाकायची आहे. आणि तो शिक्का आहे ना 5 रुपयाचा, तो तुम्हाला धुवून घ्यायचा आहे आणि तो पुसायचा आहे. आणि त्या वाटीमध्ये, त्या दुधामध्ये तुम्हाला तो शिक्का 5 रुपयाचा टाकायचा आहे, डॉलर टाकायचा आहे तो, तर त्याच्यात टाकायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तो तसंच ठेवायचा आहे त्या वाटीमध्ये. आणि बघा हुताशनी पौर्णिमा आहे बघा होळीला, तिचा प्रारंभ आहे सकाळी 9:56 आणि दुसऱ्या दिवशी संपते 25 तारखेला, समाप्ती आहे तिची 12:30 ला. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वरती टेरेस असेल, छत असेल तर तुम्हाला वरती जायचं आहे आणि ती वाटी आहे ना तुम्हाला ठेवायची आहे, रात्रभर तिथे ठेवायची आहे. पौर्णिमा आहे बघा, त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी ती वाटीमध्ये चंद्र येतो बघा, तर चंद्र त्या वाटीमध्ये दिसला पाहिजे. मग काय करायचं तुम्ही, ती रात्रभर तुम्हाला ती वाटी तशीच तिथं जाऊन ठेवायची. तर त्या वाटीवर येऊन तुम्ही थोडंसं पातळ कपडा टाकू शकता, म्हणजे जेणेकरून त्या चंद्राचा उजेड त्या वाटीमध्ये प्रकाश त्याचा आला पाहिजे, असं करायचं. तर तुम्हाला ते रात्रभर ठेवायची वाटी तिथे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला आणायची आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही ती वाटी घेऊन यायची आहे घरात आणि देवासमोर तुम्हाला ठेवायची आहे. आणि ते 5 रुपये ते धुवून तुम्हाला पूर्ण एक दिवस देवघरामध्ये ठेवायचा आहे. नंतर तो तुम्हाला 5 रुपयाचा डॉलर आहे ना, तो काय करायचा आहे माहितीये का, तो तुम्ही मग देवघरात तुम्ही एक दिवस ठेवला ना तो एक दिवस, त्याच्यानंतर तुम्ही तो काय करायचं तुमच्या याच्यात ठेवू शकता, देवघरामध्ये ठेवा किंवा तुमचं लॉकर असेल, कपाट असेल त्याच्यात ठेवा तुम्ही, किंवा खिशात ठेवा. तर याने काय होईल माहितीये का, लक्ष्मी माता प्रसन्न होईल तुमच्यावर आणि तुमच्या घराकडे खेचली जाईल. त्यामुळे तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे आणि सगळे प्रभावी उपाय आपले असतात, त्याचा अतिशय खूप म्हणजे प्रचिती येत असते, त्यामुळे तो आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे असतात. तर आपण होलिका दहन का करतो बघा, कारण आपल्या घरामधली जी काही इडापिडा असते, आपल्यातली जी काही नकारात्मकता असते बघा, जे वाईट तुम्हाला मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, होळीच्या आधीचे व्हिडिओ आहेत माझे, त्याच्यात मी सांगितलेलं आहे सगळं काही, ते तुम्ही माझे व्हिडिओ बघा. तर त्यासाठी होळी आपण साजरी करत असतो. आपले शत्रू सुद्धा सगळ्यांचा नाश होतो, सगळ्या वाईट गुणांचा नाश होतो, त्यामुळे आपण होळी ही साजरी करत असतो. तर चला, एवढीशी छोटीशी माहिती होती मला तुमच्यासोबत शेअर करावी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही नवीन नसाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.